धनगर समाजाला STमध्ये आरक्षण मिळावं यासाठी आमच्या समाजाचे 6 समाज बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मी बाबासाहेब शेळके आणि आमच्या गावचे सर्व धनगर बांधव पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी पंढरपूरला आलेलो आहोत. आम्ही सर्वजण मानेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून आलेलो आहोत. आमच्या पूर्ण गावातर्फे आणि समाजातर्फे या उपोषणाला संपूर्ण जाहीर पाठिंबा आहे.
आमचा बी ह्या आरक्षणाला पाठिंबा आहे. ST आरक्षण मिळावं, फडणवीस साहेबांनी बी द्यावं, शिंदे साहेबांनी पण द्यावं अशी माझी इच्छा आहे. ST आरक्षण द्यायला पाहिजे, लवकरात लवकर त्यांनी द्यावं अशी आमची विनंती.
आज मौजे मानेगाव, तालुका माढा या ठिकाणाहून आम्ही सर्व समाज बांधव ST आरक्षणाची आमची मागणी नसून तर आमच्या अंमलबजावणीची मागणी आहे. जी आमची आम्हाला दिलेलं आहे घटनेनं ते आम्हाला पाहिजे, आम्हाला नवीन काहीही नको आहे. आणि सरकारला जर आमच्या घोंगडीची जर ऊब पाहिजे असेल तर उद्याच्या इलेक्शनच्या आधी आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी करावी. आणि आम्हाला सरकारनं जसं फडणवीस साहेबांना सांगितलं की बाबा आरक्षण आम्ही तुम्हाला देऊ आणि म्हणून सत्तेत आलेत. आणि येत्या काळात जर असं काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं आम्हाला फसवून 70 वर्ष सत्तेत होते, त्याचप्रमाणे भाजप सरकार ही तीच गोष्ट करत आहे. आणि आम्हाला जर आरक्षण नाही दिलं तर यांचीही सत्ता आम्ही घालवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे येत्या कार्यकालात आम्हाला उद्याच्या विधानसभेच्या अगोदर ST आरक्षणात आमची अंमलबजावणी झालीच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे आणि ती व्हावी मी अपेक्षा करतो. आणि सरकार पुन्हा सत्तेत येणार आहे. आरक्षण दिलं तर, नाही दिलं तर सरकार सत्तेत येणार नाही.
आम्ही आरक्षणाला पाठिंबा द्यायला आलो आहे की या ST certificate आम्हाला लवकरात लवकर द्यावं, जेणेकरून याचा उपयोग आमच्या सर्व समाज बांधवाला शालेय शैक्षणिकसाठी, राजकीय असेल या सगळ्या गोष्टीसाठी याचा फायदा आम्हाला होईल आणि सरकारनं त्वरित याची अंमलबजावणी करावी अशी एक माझी विनंती.